मिरजेत मतमोजणी केंद्राच्या बाहेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार तानाजी सातपुते आणि अपक्ष उमेदवार जैनब शकील पिरजादे यांचे प्रतिनिधी शकील पिरजादे आणि त्यांचे कार्यकर्ते संतप्त झाले मतमोजणी केंद्रामध्ये एस टी बसेस ये जा करत असल्यामुळे ई व्ही एम मशीनच्या बाबत संशयावरून मतमोजणी केंद्राबाहेर वातावरण काही काळ तंग झालं कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अपर्णा दुमाळ मोरे आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले दरम्यान अन्य ठिकाणच्या राखीव मशीन या ठिकाणी दुसऱ्या हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणल्याच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी खुलासा केला ज्या ठिकाणी मतदान केलेल्या व्ही एम मशीन आहेत त्या ठिकाणी त्या सुरक्षित आणि सीलबंद आहेत कार्यकर्त्यांचा संशय होता तो दूर केलेला आहे या ठिकाणी कोणत्याही संशयास्पद घटना घडलेली नाही अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी केलं आहे जे काही मशीन्स आहेत त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स कारण ते दोन दिवसांनी पण आणू शकत होत्या किंवा दोन दिवस आधी पण आणू शकत होत्या आजच का कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काही त्यांनी कमवलेलं आहे जे मतदारांनी मिरज मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सील मध्ये करून आम्हाला ठेवलंय त्या तिथं ही का मशीन्स आल्या आम त्या आम्हाला संशयास्पद वाटतंय तरी आमचा एक विषय आहे आम्ही शासनाला विचारू शकतो कलेक्टर साहेब असून देत किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असून किंवा निवडणूक अधिकारी साहेबांना आमची विनंती आहे त्यांनी त्या मशीन्स काय असतील त्या आलेल्या नवीन त्यांनी भर ठेवाव्या दोन दिवसानंतर मतमोजणी झाल्यानंतर त्यांनी काय करायचं तो डिसिजन घ्यावा तरी पण आम्हाला इथले जे काय महाराष्ट्र शासनाची जे काही पोलीस आहेत त्यांनी इथं असावेत आणि आमच्या मशीन्स आता आम्हाला दाखवाव्यात आम्हाला स्वतः मी उमेदवार म्हणून मला दाखवाव्यात आणि जी काही सी सी फुटेज आताच जे काय तासापूर्वीच आहे ते आम्हाला त्यांनी दाखवावं आणि आमच्यातली माणसं इथं दोन दिवस स्वतः इथं आम्हाला त्यांना झोपाला वगैरे द्यावं हे आमची विनंती आहे कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला हे फसणारी गोष्ट आहे आम्ही एवढं कष्ट करून जीवाचं रान करून आम्ही मतदारांकडून अक्षरशः विनंती करून आम्ही त्यांच्या त्यांचे मत आमच्या झोळीत घेतोय आणि हे झोळीतलं मत जर असं होत असेल तर आमच्यावर अन्याय होईल आम्ही हात जोडून विनंती करतोय आमचं जे काय आहे ते आमचं आम्हाला राहावं त्यासाठी आम्ही आज इथं आम्ही सगळंच दे आम्हाला शांततेत आम्हाला सर्व करायचं आहे ते आम्हाला विनंती आहे तरी महाराष्ट्र शासनानं आम्हाला आमच्यावर दखल घ्यावी ही नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र आम्ही निवडणूक प्रतिनिधी आहे म्हणून म्हटलं तुमचा म्हणजे आजचा विषय संपला ते कालचा दिवस एक दिवस असते आम्हाला तर माहित नाही की जेव्हा पण निकाल लागत नाही निवडणूक प्रतिनिधी उमेदवार बरोबर तिच्या नंतर संपूर्ण कार्यक्रम प्रतिनिधी बघत असते पण डिपार्टमेंटचे लोक म्हणतात ते तुमचं काम नाही आता एखादा नगरसेवक माझी नगरसेवक होते त्यांनी ते मशीने बघायला गेलं आणि प्रतिनिधी आम्हाला बाहेर उभा गेले आणि ते नगरचं वारदोर बघून येलं असं ते आजचा प्रकार घडले दोनशे एक्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघाचं स्टॉन्ग रूम या ठिकाणी वैरण बाजार या ठिकाणी करण्यात आलेला काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शांततेमध्ये मतदान प्रतिनिधी उमेदवार प्रतिनिधी मान्य ऑब्झर्व्हर साहेब सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रात्री अडीच वाजता ज्या पोल्ड ई व्ही एम आहेत त्यांचं स्ट्राँगरूम सीलबंद करण्यात आलेलं आहे सदरचं सिलबंद असलेल्या ई व्ही एमबद्दल काही उमेदवारांनी शंका निर्माण केली असल्यामुळं या ठिकाणी सर्व उमेदवारांची सर्व स्ट्रॉंगरूम सुव्यवस्थित असल्याबद्दल खातरजमा करून देण्यात आलेली आहे त्या सर्व व्यवस्थित असलेले रूम त्यांनी पाहिलेले आहेत त्यांच्या मनामध्ये निर्माण जी झालेली शंका होती ती देखील दूर करण्यात आलेली आहे आयोगाच्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी स्ट्रॉंगरूमच्या ज्या ई व्ही एम्स आहेत त्या पुन्हा फक्त मतमोजणीच्या दिवशी सकाळी उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीतच खोलल्या जातील आणि त्याच्याबद्दल कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही याच्यामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व उमेदवारांना हे आता आश्वस्त झालेलं आहे त्यांची खात्री झाल्यामुळं ते या ठिकाणाहून आता जो थोडा मॉप गोळा झाला होता तो या ठिकाणाहून गेलेला सर अप, एक सर्व मतदान झालेल्या ईव्हीएम एम मशीन्स आहेत त्या ईव्ही एमच्या स्ट्रॉंग रूममध्ये या ठिकाणी सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहे त्या संदर्भामध्ये सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नियमाप्रमाणे आहेत मान्य जिल्हाधिकारी साहेब ऑब्झर्वर साहेब एस पी साहेब हे देखील त्या ठिकाणी सर्व याच्यावरती दे देखरेख ठेवून आहेत त्यामुळे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे या संदर्भामध्ये कोणत्याही अफवालोत आपण विश्वास ठेवून